ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रेम प्रकरणातील नैराश्यातून महाविद्यालयीन युवतीची आत्महत्या. करवीर तालुक्यातील कोथळी येथील घटना. कोथळी तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर येथे राहणाऱ्या सानिका संभाजी कुंभार वय वर्ष बावीस या महाविद्यालयीन युवतीने आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास आपल्या राहत्या घरातील किचन रूममध्ये दोरीने गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. प्रेम प्रकरणातील नैराश्यातून तिने आत्महत्या केली असून संबंधितांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी तिच्या नातेवाईकांनी केली आहे.
मयत सानिका कुंभारीचे गल्लीतीलच एका मुलाबरोबर अनेक दिवसापासून प्रेम प्रकरण सुरू होतं. सानिका कुंभारीने त्या मुलग्याकडे वारंवार लग्नाची मागणी केली होती, पण त्याने तिची फसवणूक केल्याने तिने आज घरी कोणी नसताना आत्महत्या केली असल्याचे तिच्या नातेवाईकांनी सांगितलं. प्रेम प्रकरणातील नैराश्यातून तिने आत्महत्या केली असून संबंधितांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी तिच्या नातेवाईकांनी केली आहे. संभाजी कुंभार हे आपल्या कुटुंबियांसमवेत करवीर तालुक्यातील कोथळी येथे राहतात. त्यांची मुलगी सानिका ही भोगावती महाविद्यालयात शिक्षण घेत होती. सानिका हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी त्या मुलावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सानिकाचे नातेवाईकांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, करवीर.